हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि मोटिवेटेड आहात ना? असायलाच पाहिजे मित्रांनो. जर मोटिवेटेड नसाल तर आपले मोटिवेटेड व्हिडिओज नक्की बघत जा आणि स्वतःला कायम मोटिवेटेड ठेवा. नमस्कार, मी मानसी. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये सगळ्यांचे मनापासून welcome करते. आजचा आपला एपिसोड आहे पुण्य कमवण्याचा सोपा मार्ग. आपला पहिला मार्ग आहे सेवा करा. मित्रांनो, सेवा हे पुण्य कमवण्याचा खूप मोठा आणि सोपा मार्ग आहे. जर तुम्हाला तुमचं नशीब बदलायचं असेल तर त्याची चावी आहे सेवा. जर तुमच्या घरात वयस्कर वयोवृद्ध माणसं, आजी आजोबा असतील ना, तर तुम्ही खूप नशीबवान आहात. कारण सेवा करण्याची संधी फक्त नशीबवान लोकांना मिळते. आणि सेवा ही अशी गोष्ट आहे की तुमच्या नशिबाची किल्ली उघडायला खूप मदत करते. काही लोकं सेवा करणे म्हणजे त्यांच्या डोक्याला ताप असतो, ओझं असतं. जे लोकं सेवा करतात त्यांचं नशीब नक्की बदलतं. त्यांच्यासोबत अशा गोष्टी घडतात की त्यांनी कधी विचार पण नसेल केला, अशा गोष्टी त्यांना सहज मिळतात. काही लोकं बोलतात, अरे काय याचं ओझं, ताप आहे, डोक्याला नुसता त्रास. बघा, कोणतीही गोष्ट देव उगेच अशीच कोणाला देत नाही. आधी बघित आधी बघतो देव की हा व्यक्ती त्या गोष्टीचा लायक आहे की नाही. तुमच्या घरातले वयस्कर आजी आजोबा त्यांनी काही सेवा मागितली तर मित्रांनो नक्की करा. त्यांच्याशी आदराने बोला, जे लागेल ते त्यांना द्या. मंदिराच्या बाहेर अशी लोकं असतात, त्यांना मदत करा, त्यांची विचारपूस करा. तुम्ही केलेली सेवा मित्रांनो कधीच वाया जाणार नाही. त्या सेवेचे फळ नक्की मिळेल. त्या सेवेचे फळ जे काही मिळेल ना मित्रांनो, ते तुम्ही विचार पण नसेल केला इतकं चांगलं मिळेल. आपला दुसरा मार्ग आहे शुभचिंतन करा, ब्लेसिंग द्या. हा सुद्धा पुण्य कमवण्याचा खूप मोठा आणि सोपा मार्ग आहे. नेहमी इतरांविषयी चांगले बोला, शुभचिंतन करा, लोकांना भरभरून आशीर्वाद देऊन बघा. बघा काय होतं ते तुम्ही विचार पण नाही करणार. इतके सुख तुम्हाला देव देईल. मित्रांनो, कोणतीही गोष्ट सहज नाही मिळत, आधी ती द्यावी लागते. सुख हे दिल्याने मिळते आणि वाढते. तुम्हाला तुमच्यासमोर जे लोकं येतील त्यांना ब्लेसिंग द्या, त्यांच्यासमोर भलं करण्याची प्रार्थना करा, विश्वप्रार्थना बोला. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम सर्वांच्या मुखात अखंडात राहू देत. जे तुम्ही सर्वांना देणार तेच सर्व गुणिले तीन होऊन तुमच्याकडे परत येणार. त्यामुळे लोकांना चांगले द्या, कारण दिलेली कोणतीच गोष्ट वाया जात नाही. आपण जे इतरांना देणार तेच युनिवर्स आपल्याला देत असतो. म्हणून मित्रांनो, इतरांना सुख द्या, इतरांविषयी चांगले बोला, चांगलं देण्याची सवय लावा आणि स्वतःसुद्धा इतरांना चांगले देत, सुख देत स्वतःसुद्धा सुखी व्हा. आपला तिसरा मार्ग आहे मित्रांनो, दान करा. नेहमी देण्याची वृत्ती ठेवा. हा सुद्धा पुण्य कमवण्याचा खूप सोपा मार्ग आहे. मित्रांनो, दान करा. जो देतो त्याला देव नक्की देतो. मित्रांनो, काही काही लोक खूप गरीब अनाथ असतात. अशा लोकांना थोडंफार दान करा, खूप मोठं पुण्य कमवाल. त्यांची मदत करा. पैसा हा दिल्याने येतो आणि वाढतो. नेहमी आपल्याकडे देण्याची वृत्ती ठेवा. जो गोरगरिबांची मदत करतो तो खूप मोठं पुण्य कमवतो. अशा लोकांना देव भरभरून देतो, दुप्पट देतो. त्यांचं नशीब खूप चांगल्या प्रकारे बदलतं की त्यांनी कधी विचारसुद्धा नाही केला. म्हणून मित्रांनो, सेवा करा, इतरांना ब्लेसिंग द्या, इतरांविषयी चांगले बोला, दान करा, नेहमी देण्याची वृत्ती ठेवा आणि पुण्यवान व्हा आणि स्वतःचे जीवन सुखमय करा. मित्रांनो, व्हिडिओ बघ बघण्यासाठी thank you. Video आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला.